काप. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्लॉग आहे किंवा आजचा जो व्हिडिओ आहे, तर आपल्या घरी एक छोटासा कार्यक्रम म्हणजे लहान पोराचा वाढदिवस आहे. तर तो आता सध्या बाहेर गेला आणि हे छोटंसं डेकोरेशन वगैरे केलं. तर तुम्हाला माहीतच आहे आपलं घराचं बांधकाम वगैरे झालं होतं. तर एकदा तुम्हाला पूर्ण डेकोरेशन दाखवतो, तर पुन्हा बघून घ्या एकदा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर एक गोष्ट सांगायचीच होती मेन, तर ते आहे की आपण प्रत्येक वेळी व्हिडिओ बनवतो, पण आता यावेळी 2 महिने झाले आपण व्हिडिओ वगैरे शूट नव्हते केले, व्लॉग वगैरे बनवला नव्हता. आणि फक्त आता 2 ते 3 महिन्या म्हणजे 15 दिवसा अगोदर मी एक व्हिडिओ बनवला होता, ते कामाविषयी होता आणि आत्ता बनवलेला तो वेगळा होता. तर त्याच्याविषयी मी तुम्हाला नंतर सांगतो. तर हे बघा, इथं काही मुली आलेल्या आहेत. ए या अंदर या, बाई, आलेत. अरे बापरे <laughs> आलेत का? तर हे आपलं छोटंसं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. कोण कोण आहे? अरे वा, तू आला का? हो. तुझं नाव काय रे?
आदित्य.
तू?
खुशी. रुद्र. हर्ष.
हर्ष. हे? <laughs> कपडे बदलवले ना. तर अशा प्रकारे छोटंसं डेकोरेशन केलं. आणि बर्थडे बॉय कुठे गेला काय माहित, मग दिसलाच नाही अजून. 2 रुपये 25 पैशाचा आहे ते.
27.
26 27 30 रुपयाचं पाकिट आहे ते, 40चं आहे ते. मग तुटते ते, तुटून जाते.
इथं बसत नाही तू?
नाही बसत, काय करतो सुधीर आले.
पंखा लावला.
गरमी राहिली का? हो, लाईट लागते तिथे काढली.
आला सुधीर.
इथं केक आणलेला आहे. केक आता सुदेश ओपन करत आहे.
एवढी थंडी लागू राहिली.
<laughs> थंडी लागत नाही नाही?
थंडी तर काहीच नाही. सबनील कोण नाही ना? हा, कुठे गेली?
तसंच कापणे या ना.
तसंच करावं लागणार मग.
व्हिडिओ मध्ये आला ते युट्यूबवर पाहून घेजो सर्च करून.
हा, काल
काय कोंबड्याची पकड.
<laughs> त्या दिवशी आणला होता ना, तेच होते की.
बटरस्कॉच फ्लेवर आहे. बटरस्कॉच फ्लेवर आहे.
मी बाकीचं काढून घे इकडं. हा, ते आणला केक. अरे उलटा ठेवला का?
मांजर मांजर आली बड्डे.
उलटा नाही, बरोबर आहे, त्याच्याकडून असला पाहिजे ना.
श्रेयस तिकून ठेव ना, असा कर ना, तिकडे कर ना.
बड्डेला आली ते. बड्डेले बड्डेला आली ते मांजर बड्डेले.
नाही त्याच्याकडनं करू, त्याच्या नावाकडनं नाही करायचा. हा तसा.
हा, उलटा घे त्या हिशोबानं.
15 दिवस झाले माझ्या घरी आहे ते.
मग वाजले सकाळच्या सकाळी चुटकी नाही चुटकी.
अरे इकडे इकडून कसं असते?
हा, तसं.
बर्थडे त्याच्या तिकडून करून राहिलं.
नाही नाही, हे नाव याच्याकडून असते.
थांब थांब थांब.
कॅन्डल लावू का हे डायरेक्ट लावू?
नाही, हे लाव ना पहिले मेणबत्त्या.
डायरेक्ट ला धुवा धुवा.
कॅन्डल मेणबत्ती.
बस बस बस, जास्त नको हे करू.
त्या आधी इकडे पण वाटत नाही, इकडे
हा, तिथंच तिथंच नावाजवळ.
भंटर लेकरांकडून.
ए, पुढं काय, इथं घे ना साईडनं. पाच आहेत ना, पाच काढलेत ना ते.
हो.
एक इथं लाव. बस, दोन तिथं लाव साईडहून. एक इथे लाव, एक याच्या इथं, एक इथं, याच्या इथे.
ते पाहिलं नाही का असं असं.
लायटर आहे का?
समय पाहिजे होता या बड्डेत.
लायटर तर सोबतच राहते.
समय पाहिजे होता या बड्डेत.
भाऊ, अबे, अबे, अबे. लांब बघा आता.
म्याव.
त्या मांजरीला घेऊन ये.
बड्डेली मांजर आली.
त्याला केकच नाही भेटत मग बड्डेला त्याच्या मांजर आली की.
त्याची मांजरच खाऊन घ्यायची अर्धा तास मग.
घ्या.
ते वाली.
अरे.
असते ना ते.
अरे, समोर ते आले.
ये रे, ये रे, ये रे.
ये रे, ये रे.
काय दिसू राहिलं?
तीच वाट होती.
काय
घे. हा.
लाव ना.
लायटर.
अरे, हातात घेऊन गेल्या.
अरे, ते आरती कर ना.
समय मी अजून जेवायचं आहे, जेवल्यावर येतो.
घ्या.
समय मी जेवल्यावर डायरेक्ट.
घ्या पटकन.
बड्डे.
नीर आले का?
साखरा कुठे गेला ते?
बोलच नेले का?
गोड आहे ना,
काय नाही होत, काय नाही होत.
आणू कसं?
अ, बाबू <laughs> जीप पाडू.
अबे, इकडे बघ. तिकडे बघ, तिकडे बघ.
व्हिडिओ चालू आहे.
युट्यूबवर जाते ते आता.
तोंड सारखं ठेव.
हे तो असा बसून आला का तसा फुगला. ते आलू कोंडा कसा फुगते टळांनी.
गँग party.
YouTube video येते ती आहे. समय आला युट्यूबवर व्हिडिओ काकाच्या व्हिडिओ मध्ये.
अबे, तू कोण लपून आला मग?
वर पाहिजे.
काय तुमच्या मोबाईल फोटो काढा.
अरे समय इथे ना मग इथं महापुढे ना.
मोबाईल काढसान का आजच्या दिवस? फोटो काढायला लागेल.
व्हिडिओ काढला.
व्हिडिओ काढून राहिला.
मी व्हिडिओ काढतो.
अरे वा. आमचा प्रो प्लेअर आलेला आहे.
अरे नुकला
अबे प्रो म्हण ना बे.
0-7 धरलेला.
अबे मग प्रो म्हणते झिरो मारला ते.
घ्या, जा ना तुम्ही.
काय झालं?
अबे अबे अबे, ते त्याच्यात चाललं ते प्लास्टिकचं.
हो.
कॅन्डल.
घ्या पटकन घ्या.
केंडू.
कॅन्डल विजली.
हा, काय नाही होत, ते कॅन्डलच भिजली ना.
असते त्याला कॅन्डल म्हणत असते.
अबे ते केक काय याची आणली ना.
घे पटकन. असं व्हेरी गुड. घ्या कापा केक.
इकडे बघा काका. ए इकडे बाहेर बुटल्या दोघं जण.
ते ते ठेवायचं वाटेन ते.
ते लावते ना ते.
काका पायसान का आजचे दिवस इकडे.
अहो मेणबत्ती त्याला विजू तर द्या.
युजल्या तरी ते.
इजल्या
डबल पेटून घेते.
हॅपी बर्थडे. अबे काप ना झांगल्या.
काप.
घे.
थांब रे, थांब थांब, कापू नको.
लाव.
हे काढून घे ना मेणबत्ती.
हा काय ना चाल चालते त्याले.
बस इथं बस
काय आहे ते?
ते झाडावर
ते फटाके उडते.
अजून अजून म्हणाले.
अरे बापरे, लय वेळ चालली आहे आज. त्याचं कोण तोंड उतारलं काय माहित.
त्या 2 सेकंदात विजली ते आता.
लयच मोठी आहे.
हो ना, हे मोठी दिली ना.
अरे
हे इजव त्याला पाणी टाक त्याच्या.
जाऊ दे ना.
झालं, घे कापा.
झालं झालं.
हे काढून घेतो ना.
ते कॅन्डल काढून घ्या पहिले.
हो.
सबन कॅन्डल काढ.
उल्याच्या हातात चाकू.
अक्षित लावलं रे ऐ.
काय
बाबूले अक्षित लावलं. लावरे लावरे. अक्षित का लावतो?
ते काय सुंदर राहिला ना पहिले पहिले मोठा असतो, पहिले मोठा असते ना.
काय काही होत.
लावला काढून
घे, काप.
घे रे कापरे.
घे.
चल काप.
सुदेश तू फोटो काढ.
कसं कापा लागते.
कापा.
फोटो कापा लागते काका. ते हे
बसा ना रे खाली बसा ना.
कापा कापा.
फोटो मोठा घ्यावा लागेल.
बस बाबू खाली बस.
खाली बस, खाली बस.
बस बाबू खाली.
काकू या साईडून तुम्ही भाया.
इथे ना अरे
अरे फोटो काढत आहो.
नाही काढला का?
मला पैकी शोक येते. काका
ते गाणे
हलकी नजर तर करायची.
एवढा खालून
सम्या मला फक्त 3 मिनिटं जेवण होते फक्त तू नाही रे बा, तू फक्त एक दोन नाही रे बा हर्षा, फक्त तू 2-3 मॅच खेळ, म्हणजे दोन
चला.
दोन एकच रे बा.
हा एक.
आणि
काय ना मगापासून खायला करत होता.
जा. तू चाल ना बाबाले. बाबाला चाल ना. तेच घेऊन बाबाला चाल ना.
आता उचले ना.
अरे वा
तुला कुठं
सोड ना. अशी बापले काही दोन पाहिली होती का काही?
मग पाहिली.
जा.
जा ना आता कसं. अरे वा.
अरे आद्याला मारू राहिले.
झाला, भरलं बाबूचं पोट. आता बाबूला खायचं काम नाही.
हो जेवण करत नाही उद्या उपवास आहे त्याचा.
मोठा आहे ना तू लेका हाना कानपट्टी हाणाची सटकनी.
चला.
मा कोणी वाटी जाते का?
आदू
मा कोणी वाटी जाते का?
ते नाही का कारण का?
कोण काढते मग व्हिडिओ?
अरे खरं बोललाय का?
नाही म्हणतो तर.
गोष्ट सांगायची आहे ना.
अबे ओय.
काय तू काही काढू नको.
अबे
मी बोलवायला अरे अरे
ए तोंडाला नको लावू.
अरे आता उलट कसं लावलं?
तो पाहिला का मोबाईलात नाही?
नाही, गावात नाही बर्थडे समजत नाही का? खायला कोणीच नसते आनंद.
समजत नाही.
ए, समजत नाही का तुले?
हे फोटो टाकून देतो, याला क्रॉप करतो, एवढा टाक तोंड उघडलेला.
केक घे.
एवढा क्रॉप करून टाकला चालते ना.
काय रे बा, माया काय
घे ना, घे ना, घे. थोडा माग माग होय ना.
मागं होय.
अरे माय भाषण मी ऐकतो.
हा सांग, बोल.
झालं झालं.
आजची बबे पार्टी सोनू राजा इकडून फक्त चिवडा, केक बी नाही दिला बरोबर.
नालायक.
नाही ना बे, बबे पार्टी होय, बर्थडे पार्टी होय, बबे पार्टी होय त्याची.
थांब ना रे.
हे काय समजा आहे ना.
मग
27, 27 फेब्रुवारी.
सहा 27 फेब्रुवारी ना, आता 10 दिवसांनी माझा बर्थडे आहे.
त्या बड्डेला सांगतो मला. अरे सुन ना, त्या बड्डेला सांगतो.
हा?
दाखव ना बा. मी पाहतो.
झालं, जेवलो, जेवण झालं का? अरे बापरे, बर्थडे बॉय लय पाहिजे म्हणते अजून केक. नाही रे बाबू, ए चल अजून आणू आम.
अबे झालाच नाही का व्हिडिओ बनवून?
एकटा खात का? मी तर काही खाल्लं नाही.
सगळ्यात जास्त भूक त्याला लागली, बोल जेवण द्यायला लागते त्याला जेवायले ना, जेवत नाही द्यायला.
मग तिकडे.
आरामान खा, आरामान खा, गडबड नको करू.
अबे फुगे तसेच आहे ना बे फोडणं.
हा कायले फुगे का फुलाले आणले का एवढं मोठे चांगले?
पेपरमध्ये पाणी.
A few moments later.
नमस्कार. तर मित्रांनो, आजचा तुम्ही रात्री व्लॉग बघितलाच असेल आपला, कशा विरुद्ध होता, कशाबद्दल होता. आणि जे लहान मुलाचा वाढदिवस केला साजरा, ते छोट्याच प्रकारे केला आणि बाकीचं तुम्हाला माहीतच आहे कसं झालं कसं नाही. हसी मजाक, लहान लहान मुलं वगैरे आलते घरी. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ किंवा आपला श्रेयसचा वाढदिवस कसा साजरा झाला कमेंटमध्ये नक्की कळव जा. व्हिडिओला एक लाईक कर जा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण लवकरच दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.